नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी आज एक नवीन माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मंडळी, वजन असेल, त्याचबरोबर कमरेचा घेरा असेल किंवा मांड्यावरली चरबी याचा आपल्याला खूप त्रास होतो. हे कसं कमी केलं पाहिजे, पण त्यासाठीच आज घरगुती आणि साधा आणि सोपा उपाय बघणार आहोत. मंडळी, वजन कसं नियंत्रण ठेवावं किंवा वाढतं वजन कसं कमी करावं हा प्रश्न अनेकांना पडतो. कारण सध्या आपली लाईफस्टाईल एवढी जास्त बदलून गेलेली आहे की त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो आणि सगळ्यात आधी तो वाढत्या वजनाच्या स्वरूपात दिसून येतो. आता वाढतं वजन कमी करण्यासाठी काय करावं असा विचार तुम्ही करत असाल तर आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत आणि त्या करून पहा. काही दिवसातच वजनात चांगला देखील फरक पडलेला जाणवेल. तर मंडळी, रोज एक काकडी खा. मंडळी, काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं आणि डिहायड्रेशनचा त्रासही होत नाही. नंतर आहे, दररोज योग्य प्रमाणात पाणी प्या. त्यामुळे शरीरावर डिहायड्रेट तर राहतेच, पण शरीरातले विषारी घटक शरीराबाहेर पाडण्यासही मदत होते, म्हणजेच शरीर डिटॉक्स होते. दोन ते तीन किलोमीटर दररोज वॉकिंग करा, यामुळे कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. रात्रीची झोप ही सात ते नऊ तासाचीच घ्यायला हवी. पुरेशी झोप झाली की शरीरातले हार्मोन्सही संतुलित राहतात आणि त्यामुळे वजनही नियंत्रणात राहण्यास मदत होते. आहारातले साखरेचे प्रमाण तसेच मैद्याचे पदार्थाचं प्रमाण पूर्णपणे कमी करा, यामुळे काही दिवसातच इंचेस लॉस झाल्याचं जाणवेल. तुमच्या आहारात प्रोटीन्सयुक्त पदार्थाचं प्रमाण वाढवा, यामुळे एनर्जी दीर्घकाळ टिकून राहण्यास मदत होते. तेल, तूप कमी असणारे घरचे पदार्थच खा, बाहेरचे पदार्थ खाणं पूर्णपणे टाळा, यामुळे वजन नियंत्रण ठेवण्यास बराच फायदा होईल. तर म्हणजे ह्या काही अशा साध्या आणि सोप्या टिप्स होत्या ज्या तुम्ही तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये याचा नियम करू शकता. यामुळे तुमचं पोट असेल ते अगदी कमी होईल, त्याचबरोबर कमरेचा घेरा असेल किंवा मांड्यावरली चरबी असेल ही ह्या जर नियम तुम्ही पाळले तर नक्कीच कमी होईल. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे.